सर्व रसिक प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो मी राहुल आपल्या कथाष्टक या चॅनलवरती आणि सुरू करूयात आजची कथा. आजच्या कथेचं नाव आहे ठेच लागलीच पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात ठेचा लागल्याच पाहिजेत, अक्षरशः रक्तबंबाळ व्हावं इतक्या. कुणीतरी प्रचंड विश्वासघात केला पाहिजे, कुठेतरी फसवणूक झाली पाहिजे, जवळची माणसं तिराहितासारखी वागली पाहिजेत, गरज असताना सोडून गेली पाहिजेत, कुठल्या तरी क्षणी भीतीने गाळण उडावी, सगळ्यांच्यात असून एकटेपणाची भावना यावी, एकाच वेळी सगळी संकटे यावीत आणि इतकी की त्या क्षणी असं वाटावं की आता सगळंच संपलंय. परिस्थितीसमोर गुडघे टेकायची वेळ यावी, कधीतरी घोर अपमान व्हावा, कुठेतरी स्वाभिमान दुखावला जावा, काही ठिकाणी तर स्वतःला गहाण टाकण्याची वेळ यावी आणि मग बघावं ह्या वेदनातून तावून सुलाखून निघाल्यावर उभं राहतं ते एक वेगळंच अजब रसायन, ज्याला कुणाच्या असण्या नसण्याचा काही फरकच पडत नाही. तो जगतो फक्त आलात तर तुमच्या सोबत, नाही तर तुमच्या शिवाय या एकाच तत्वावर. ज्याचा कितीही विश्वासघात झाला, अपमान पदरी आला, फसवणूक झाली तरी हारण्याच्या, मागे हटण्याच्या विचारांना जो कधीच भीक घालत नाही, ज्याचा विश्वास असतो फक्त स्वतःवर आणि तो बिंबवून घेतो, साला कुछ भी होने दे मगर हम हटेंगे नहीं और हटने का भी नहीं. पण कसं आहे, एवढं सगळं होण्यासाठी आधी ठेचा लागाव्याच लागतात. ठेच एक अनुभव, जीवनाचा एक अध्याय, एकाची समाप्ती तर दुसऱ्या अध्यायाचा आरंभ. त्यातूनच तर माणूस शिकत असतो जीवनाचं शहाणपण. तुम्हाला जर कथाष्टकमधील हे विचार, हे वाचन आवडलेलं असेल तर कथाष्टक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आमच्या या कथेला लाईक करा, आमच्या इतर कथा किंवा जे विचार आहेत ते बघा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत हे शेअर करायला अजिबात विसरू नका. आजच्या दिवशी इतकंच. पुन्हा भेटूयात नवीन कथेसह, नवीन विचारांसह. तोपर्यंत आपला दिवस शुभ असो.